कमल मोबाईल शॉपी येथे बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्यावर.
खरं सांगू का तुम्हाला सगळ्यांना, आपण यांना 4 वर्ष पाहताय. आपल्या विभागाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोलजी कोल्हे यांच्याबद्दल निश्चितपणाने एक आपले खासदार म्हणून आपल्याला आदर असणं हे स्वाभाविक आहे. परंतु 4 वर्ष का बरं यांना आठवलं नाही या सगळ्या गोष्टी, हा देखील प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे की ज्यांना आपण आपले लोकप्रतिनिधी म्हणतो आणि ज्यांनी संभाजीची भूमिका करत करत आजपर्यंत या लोकप्रियतेपर्यंत पोहोचले आहेत आणि खासदार देखील झाले आहेत, परंतु ते कुठेच आपल्याला माणसामध्ये जनमानसामध्ये दिसत नसले तरी त्यांच्याबद्दल आपण आदर बाळगतो. आणि आज त्यांना अचानक शिवजयंतीच्या दिवशी जे की गेली 3 वर्ष तुम्ही यांना पाहिलं का हो गडावर, हा प्रश्न तुम्ही आधी स्वतःला विचारा किंवा जनतेला विचारा. आणि तेच जर आज असं म्हणत असतील मग का बरं ते 4 वर्ष जर ते खासदार झाले तेव्हापासून जर ते असेच खालीपासून खाली येऊन जनतेसोबत वर गडावर गेले असेल तर किती आनंद झाला असता जनतेला, किती आनंद झाला असता शिवप्रेमींना, किती त्यांना आपल्या खासदाराबद्दल इतकं अतिप्रेम, म्हणजे त्यांना कल्पनाच करवली नसती अशा खासदाराची. ह्या जगाच्या पटलावर असा खासदारच नाही असं त्यांना वाटलं असतं की जो खासदार आमच्यासोबत या 5 रस्त्यावरून इथे असणाऱ्या खालच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आमच्यासोबत भगवा हातात घेऊन शिवछत्रपतीच्या जिथे जन्म झालाय त्या स्थळापर्यंत आमच्यासोबत आले, हा अभिमान त्यांना मनामध्ये आणि खरं म्हटलं तरी जगामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचवता आला असता, पण तो क्षण त्यांना त्या 4 वर्षात देता आला नाही. आणि आता ते विरोधासाठी विरोध करत असतील, त्याला आपण काय समजायचं, त्याला मी काय उत्तर देणार?
त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, सल्ला देण्या इतकी मी काय मोठी नाहीये. मी एक कार्यकर्ती म्हणून तुम्ही मला विचारलं, त्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं की मला काय वाटतं.